चोरीस गेलेला एकोणीस लाख रुपये किमतीचा बल्कर चोवीस तासात रायचूरमधून जप्त. वळसंग पोलिसांची जबरदस्त कामगिरी. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास अल्ट्राटेक कंपनीच्या कॉर्नरजवळ एका एकोणीस लाख रुपये किमतीच्या बल्करला चार अनोळखी इस्मानी दोन मोटरसायकलवरून थांबवून जबरदस्तीने चोरून नेला होता. याबाबत बल्करचे चालक सत्यम माशाळे यांनी वळसंग पोलीस ठाण्यात चार इस्मांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याची दखल घेऊन वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सलगले यांनी पोलीस अधीक्षकांना याबाबत कळवले. त्यावर पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमून चोरीस गेलेला बल्कर शोधण्यासाठी पथक तयार करून रवाना केले. सदर बल्करच्या शोधासाठी पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील यांनी साक्षीदार व संबंधित इस्मानकडे तपास करून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कर्नाटक राज्यातील रायचूर येथील शास्त्री नगरात जाऊन शोध घेतला आणि बल्कर चोवीस तासाच्या आत जप्त केला. या प्रकरणी आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, पोलीस नाईक संतोष चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल शंकर पाटील यांनी बजावले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.